नमस्कार, welcome to mayudhika Recipes. मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. जसं की तुम्ही बघू शकतायत, इथं आपण शेवया कशा बनवायच्या याबरोबरच आपण महिलांना हा शेवया उद्योग किती पूरक आहे ते सुद्धा बघणार आहोत आणि तो त्या घरबसल्या किती सहजपणे करू शकतात आणि उदरनिर्वाहाचा एक मोठा मार्ग त्या कशा उभारू शकतात हे सुद्धा बघणार आहोत. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेवया बनवण्यापासून तर संपूर्ण मशीन हाताळण्यापर्यंत ही सगळी कृती बघणार आहोत.
चला तर स्वच्छ
धुतलेले गहू इथं आपण टोपलीमध्ये, काड्यांच्या टोपलीमध्ये काढून घेत आहोत आणि टोपलीमध्ये काढलेले गहू आपण एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवणार आहोत. ते रात्रभर आपण तसेच बांधून ठेवायचे. इथं आपण मोजून चार किलो गहू घेतलेले आहेत मित्रांनो.
इथे
ते आपण रात्रभर आता अशा कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहे. त्याची एक पोटली तयार करायची आणि पोटली रात्रभर आपण अशीच पडू देणार आहोत.
या कृतीला
गहू ओलावणे असं म्हणतात बरं का, याला आपण गहू ओलवून घेतलेले आहेत शेवया बनवण्यासाठी. हा ओलवलेला गहू आवश्यक असतो.
आजच्या व्हिडिओमध्ये
आपण संपूर्ण शेवटपर्यंत कोणतीही साधी महिला, त्याला शिक्षणाची अट नाही किंवा कुठल्याही टेक्निकल एज्युकेशनचा त्याच्याशी संबंध नाही, अशी महिलासुद्धा ही शेवया मशीन ऑपरेट करून शेवयांचा हा उद्योग व्यवस्थितरित्या चालवू शकते. आता तुम्ही बघू शकता, सकाळी आपण हा गहू पोटलीमध्ये बांधून ठेवलेला व्यवस्थित कापडावरती फॅनखाली पसरून ठेवायचा आहे.
हे
गहू आपण चक्कीवरती दळायला नेण्याआधी तासभर अशा पद्धतीने फॅनखाली वाळवून घ्यायचे आहेत आणि हलकेच दाताखाली दाणा ठेवल्यावरती तुटेल अशा पद्धतीने तो वाळला की त्याला आपण दळायला घेऊन जाणार आहोत. चला तर मग आपण आलो आहोत आता करणाऱ्या या महाजन ताईंकडे आपण आज आलेलो आहोत, जिथे ऑलरेडी त्यांचा शेवयांचा हा उद्योग त्या व्यवस्थितरित्या स्वामी समर्थ शेवया उद्योग या नावाने त्या चालवत आहेत.
शेवया श्री इथून
पुढची संपूर्ण माहिती आपण त्यांच्याकडनं प्रत्यक्षच घेणार आहोत. त्यासाठी आमचे साहेबसुद्धा आपल्यासोबत आलेले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आता पुढचा व्हिडिओ आपण पार पाडणार आहोत. डायरेक्ट आपण महाजन ताईंकडे आणलेला गहू डायरेक्ट दिलेला आहे.
आता आहे.
महाजन ताईंकडे दिलेले गहू त्यांना शेवयांसाठी हव्या त्या टेक्स्चरला त्या व्यवस्थित दळून घेतात. आता तीन ते चार टप्प्यामध्ये संपूर्ण शेवया बनवण्याची प्रक्रिया आपण बघणार आहोत. आधी इथं गहू दळले जात आहेत, त्याचं व्यवस्थित पीठ तयार झाल्यानंतर इथं आपण आता त्यातला रवा आणि कोंडा वेगळा करण्यासाठी, पिठी वेगळी करण्यासाठी त्यांच्या ह्या चाळणी यंत्रावरती आपण हे सगळं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं त्यांच्या राहत्या घरीच हा त्यांनी उद्योग सगळा स्थापन केलेला आहे आणि त्यांनी आधी आल्या आल्या ते गहू आपले दळून घेतले आहेत. दळलेल्या गव्हाला आता इथे रवा आणि पिठी वेगळी करण्यासाठी या छोट्याशा चाळणी ऑटोमॅटिक यंत्रावरती त्यांनी हे पीठ टाकायला सुरुवात केलेली आहे आणि खाली घमेल्यामध्ये पीठ वेगळं तयार पडतंय आणि वरती जो उरेल तो कोंडा निघणार आहे. अशा पद्धतीने इथे दुसरी स्टेप त्यांची शेवया बनवण्याची चालू आहे. दळलेल्या पिठातून रवा आणि पिठी वेगळी करण्याची.
खरं तर
या घरगुती उद्योगाला महाजनताईंना अजिबात वेळसुद्धा नसतो बरं का. पण आम्ही सीझनच्या सुरुवातीलाच हा व्हिडिओ त्यांना रिक्वेस्ट करून शूट करण्यासाठी आम्ही विनंती केली होती, म्हणून आम्हाला हा निवांत वेळी व्हिडिओ शूट करता आला. नाहीतर त्यांच्याकडे वेटिंगवरती नंबर असतात आणि त्यांचा हात सतत चालू असतो, त्यांना अजिबात वेळ नसतो. त्यांचे खरं तर आभार, आम्हाला या सगळ्या गोष्टी त्यांनी समजून सांगितल्या आणि निवांत आम्हाला वेळ दिल्याबद्दल. त्यांचं हे शेवयांचं सगळं युनिट अगदी ऑटोमेटेड आहे बरं का. म्हणजे अगदी दळण केलं आणि त्यानंतर आपण रवा पिठी वेगळा केला, दोघांसाठी यांत्रिक पद्धतीने आपण सगळा त्याचा वापर केला आहे. आणि आता तिसऱ्या टप्प्यावरती इथे मिक्सिंगचं एक मशीन आहे. हे सगळं जे पीठ वेगळं काढलेलं आहे त्यांनी, रवा आणि कोंडा आणि पिठी जी वेगळी काढली आहे त्यातली जी शेवयांसाठी वापरण्यात जाणारं पीठ असतं ते ह्या मिक्सरमधले घातलं जातं आणि यामध्ये थोडंसं मीठ आणि काही पाणी मिक्स करून अशा टेक्स्चरचं एक मिश्रण तयार केलं जातं बरं का.
त्याचं हे
आणि ते मग ताई त्या हाताने कालवून घेतात आणि मग फायनली शेवया बनवण्याचे जे फायनल मशीन असतं त्यामध्ये अशा पद्धतीने थोडं थोडं करून त्यांच्या त्या मोल्डमध्ये ते घातलं जातं आणि मशीन चालू केल्यानंतर अगदी जादूसारखं महाजनताईंच्या आदेशाचं पालन करताना गुपचूप त्या शेवया त्या मोल्डमधून बाहेर येताना तुम्ही बघत असाल.
अगदी
अगदी मस्तपैकी असा बारीक त्यांनी ज्या पद्धतीने तो मोल्ड सेट केला आहे त्या आकाराच्या आणि प्रकाराच्या शेवया त्यातनं बाहेर येतात.
आणि मग
ग्राहकाच्या आवडीनुसार आणि त्यांच्याकडे असणारे तीन चार प्रकार म्हणजे साधारणपणे बारीक, मध्यम आणि थोडी जाड आणि त्यापेक्षाही जाड अशा चार प्रकारच्या शेवया तिथे त्या करून मिळतात. आज आपण बारीक शेवया बनवत आहोत ज्या जनरली खीरसाठी वापरल्या जातात. शेवयांची खीर बनवण्यासाठी ज्या शेवया लागतात त्या आपण इथं आज बनवून घेत आहोत. तुम्ही बघू शकतात एक पहिली गुच्छ, पहिली माळ आपण ती शेवयांची त्यांच्या हस्ते तुटलेली बघितलेली आहे मशीनमधून. आणि इकडे त्यांनी वाळवण्यासाठी एक मोठं युनिट बाजूला बनवून ठेवलेलं आहे. त्यावरती त्या काड्या वेताच्या काठ्यांवरती ह्या सगळ्या शेवया अगदी लिलया तुम्ही बघू शकतात किती त्यांची म्हणजे त्यामध्ये मास्टरी आहे. त्या पद्धतीने त्यांनी तो शेवयांचा बंच अगदी न तुटू देता त्यावरती वाळायला घातला. पण अगदी नम्रपणे थोड्याशा प्रॅक्टिसनंतर ते कोणालाही जमेल असं महाजन त्यांनी आम्हाला उत्साह वाढवण्यासाठी सांगितलं बरं का.
आहे.
म्हणजे हा उद्योग तसा कोणीही करू शकतं. आता ही संपूर्ण प्रक्रिया गहू भिजवण्यापासून, गहू ओलवण्यापासून तर शेवया बनवण्यापर्यंत तुम्ही बघितली. इथून पुढच्या संपूर्ण शेवया अशाच पद्धतीने या मशीनमधून निघतील आणि त्या वाळायला घातल्या जातील. अगदी दहा मिनिटांमध्ये या संपूर्ण शेवया मशीनमधून निघून तयार होतील आणि दहा ते पंधरा मिनिटं त्या काठ्यांवर वाळतील. त्या वाळलेल्या शेवया ग्राहकाच्या ताब्यात लगेच ह्या महाजनताई देऊन टाकतात आणि त्यानंतर दुसरा ग्राहक पुढे शेवया करायसाठी तयार असतो. ते सुद्धा आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकता चार किलो गव्हाच्या ह्या शेवया या महाजनताईंनी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार करून त्या मोकळ्याही झाल्या. महाजनताई त्यांच्या घरातला सगळं स्वयंपाक, चहा पाणी आवरून दहा वाजेला आम्ही त्यांच्याकडे आलो. त्यावेळेस ह्या कामाला त्यांनी हात घातला आणि संध्याकाळी साधारणपणे पाच वाजेपर्यंत हे हा उद्योग त्यांचा चालू राहतो. त्यामुळे दहा ते पाच असा त्यांचा ह्या कामासाठी दिलेला वेळ आहे आणि मग इतर वेळेस त्या घरातली सगळी कामंसुद्धा बघतात. आता साधारणपणे अर्ध्या तासामध्ये चार किलो शेवया, चार किलो गव्हाच्या शेवया त्यांनी आपल्याला बनवून दिलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या भागामध्ये असलेल्या मजुरीनुसार त्यांचा काय मोबदला त्यांना मिळाला आहे ते तुम्ही तुमच्या पद्धतीने कॅल्क्युलेट करून घ्या. मला सांगण्याचं तात्पर्य असं आहे की त्या होममेकर असताना सुद्धा माझ्या मते होममेकर हे खूप मोठं पद आहे.
वर्किंग
वर्किंग लेडी म्हणून रुबाबात फिरण्याची संधी हवी असेल तर अशा प्रकारचा उद्योग त्यांनी विचारात घेण्यासाठी काही हरकत नाही. तसा महाजन कुटुंबाचा मुख्य व्यवसाय म्हणजे शेतीचा आहे, पण फा त्यानंतरही फावल्या वेळामध्ये काहीतरी करावं अशा या विचाराने त्यांनी हा उद्योग सुरू केला आणि मग त्यामध्ये आत्मविश्वास वाढल्यानंतर ह्या शेवयांबरोबर त्यांनी काही मसाले दळण्याचं सुद्धा युनिट सुरू केलं आणि मसाले दळता दळता त्यांनी उडीद पापडाचं सुद्धा एक युनिट चालू केलं आणि याला अतिशय चांगला प्रतिसाद त्यांना मिळतो. आणि मग गरज पडल्यावर ह्या ताईंना त्यांचे मिस्टर सुद्धा मध्ये मदत करतात बरं का. आणि इथे तुम्ही बघू शकतात अगदी अर्धा तासाच्या या कालावधीमध्ये चार किलो गव्हाच्या शेवया आपल्या ताब्यात महाजनताईंनी देऊन सुद्धा टाकल्या आहेत बरं का. आणि तुम्ही विचार करू शकता दहा वाजेपासून सकाळी ते संध्याकाळच्या पाच वाजेपर्यंत अगदी तासाभराचा विश्रांतीचा वेळ वजा करून सुद्धा निव्वळ कामाचे तास आणि त्याचा मोबदला जर तुम्ही कॅल्क्युलेट केला तर तो खूप चांगल्या पद्धतीने तो उद्योगाचा एक मार्ग ठरू शकतो बरं. काम किती सोपं आहे बघा. गहू ओलवला, गहू दळला, कोंडा पिठी वेगळी केली, पीठ मिक्स केलं आणि शेवया बनवल्या आणि वाळवल्या. ग्राहकाच्या ताब्यात शेवया दिल्या, पैसे हातात, पुढचा ग्राहक तयार. आणि हा व्यवसाय किती दिवस चालू शकतो? मनुष्य जोपर्यंत पृथ्वीवर आहे तोपर्यंत. ह्या उद्योगाला लागणारे यंत्र आपण बघितले. गहू दळण्यासाठी चक्की, कोंडा काढण्यासाठी ऑटोमॅटेड चाळणी, ते मिक्स करण्यासाठी एक मिक्सर आणि नंतर मग शेवयांचं एक ॲक्च्युअल मशीन. तुमच्या परिसरामध्ये जर शेवया बनवणाऱ्यांची कॉम्पिटिशन नसेल तर तुम्ही चक्कीवरून आयतं पीठ दळलेलं मागवू शकतात, म्हणजे चक्कीची तुम्हाला गरज पडणार नाही. फक्त चाळणी आणि मिक्सिंग मशीन आणि शेवयांचं मशीन यावरही तुमचा शेवया उद्योग हा सुरू होऊ शकतो. पंधरा मिनिटांमध्ये पॅक करून दिलेल्या ह्या शेवया आपल्याला दोन दिवस मात्र कडक उन्हामध्ये घरी वाळवून मगच डब्यात भरायच्या असतात बरं का. चला तर मग आता आपण घरी आणलेल्या शेवया आपण आपल्या घरी बाजेवरती प्लॅस्टिकचा पेपर टाकून त्यावरती कडक दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घेऊयात बरं का.
आशा करतो आजच्या.
व्हिडिओमध्ये दिलेल्या या संपूर्ण उद्योगाबद्दलची माहिती तुम्हाला आवडली असेल. तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्सला दिलेल्या नंबरवरती तुम्ही बिनधास्त विचारू शकतात. भेटूया पुढील भागात एखाद्या नवीन उद्योगाच्या माहितीसह किंवा एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बघत राहा Mayudhika recipes. Thank you for watching. Good bye, take care.